आत्मशक्ती शिक्षण संस्था पेठ संचलित कैलासवासी हंसाजीराव बळवंत पाटील विद्यालय पेठ या शैक्षणिक संकुलामध्ये मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी 1999-2000 या वर्षातील बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास आत्मशक्ती शिक्षण संस्था पेठच्या अध्यक्षा श्रीमती अंजना हनुमंतराव पाटील माई, आत्मशक्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पेठचे चेअरमन डॉक्टर अभिराज पाटील, माजी मुख्याध्यापक CH Patil sir, माजी मुख्याध्यापिका SD Patil madam, NN Bhamre sir, मुख्याध्यापक SB Jadhav sir, SV Patil sir, Deshpande madam, Bondre madam, Kamble sir, Patil madam, Jadhav madam, DG Patil sir, Mehboob Sande, Sanjay Jadhav, Sunil Bansode, Shrimati Sangeeta Patil उपस्थित होत्या. प्रथमतः कैलासवासी हनुमंतराव हंसाजीराव पाटील उर्फ बुवा, सावित्रीबाई फुले, सरस्वती या प्रतिमांचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते झालं. नंतर विद्यार्थ्यांनी सर्व मान्यवरांचे व सर्व शिक्षकांचे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात शाळेने केलेल्या संस्कारांवर आम्ही आमचा संसार व सर्व मंडळी आनंदात व मुलांच्यावर योग्य संस्कार करून उच्च शिक्षित करीत आहोत आणि शाळेमधील जुन्या आठवणींना आणि शिकवत असणाऱ्या शिक्षकांचे काही किस्से सांगितले. अशा तऱ्हेने जुन्या आठवणींना उजाळा दिला. या शाळेमध्ये झालेले संस्कार आणि शाळेतील आठवणी दीर्घकाळ आमच्या स्मरणात राहतील असं मनोगत सांगण्यात आलं. कांबळे सरांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थी एकत्रित जमले त्यांचे कौतुक केले. मुख्याध्यापक जाधव सर यांनी आपल्या मनोगतामध्ये कन्या विद्यालय पेठ या नावामध्ये शाळेची सर्व विशिष्ट सामावलेले आहेत ते स्पष्ट केले आणि विद्यार्थी आपापल्या जीवनात चांगल्या प्रकारे यशस्वी झालेले पाहून आनंद व्यक्त केला. त्यानंतर भांबुरे NN सरांनी आपल्या मनोगतामध्ये काही जुन्या आठवणींना व काही हिंदी शेर ऐकून जुन्या आठवणी सांगितल्या. असाच कार्यक्रम पुन्हा सादर करावा असं मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांचे आभार मानले. CH Patil sir यांनी आपल्या मनोगतामध्ये सर्व विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वी झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. त्याबरोबर शाळेतील जुन्या आठवणींना उदाहरणाच्या साह्याने समजून सांगितलं आणि शाळेतील काही जुन्या आठवणी सांगितल्या. डॉक्टर अभिराज पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये आमच्या वडिलांनी उभारलेल्या शैक्षणिक संकुलामध्ये विद्यार्थी एवढी प्रगती यशस्वी झाले आहेत त्याचे त्यांनी कौतुक केलं आणि समाधान व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणात श्रीमती अंजना हनुमंतराव पाटील गेट टुगेदर सादर केलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व भावी आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभो अशी इच्छा व्यक्त केली. पाटील मॅडम यांनी कार्यक्रमाचे गोड आभार मानलेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ बोंड्रे मॅडम यांनी उत्कृष्ट प्रकारे मांडून विद्यार्थ्यांना वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केलं. जुन्या आठवणींना सुद्धा सूत्रसंचालनामध्ये उजाळा दिला. अशा प्रकारे कैलासवासी हंसाजीराव बळवंत पाटील विद्यालय पेठ म्हणजेच कन्या विद्यालय पेठमध्ये सन 1999-2000 बॅचचा विद्यार्थी स्नेह मेळावा अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. कार्यक्रमाचं सर्व नियोजन सारिका देसाई, रुपाली पाटील, रुपाली बोधे व त्यांच्या बॅचमधील सर्व विद्यार्थिनींनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी प्रयत्न केला.
यानंतर विद्यमान क्लार्क प्रथमेश सर यांचा सत्कार संपन्न होईल.
एवढं कौतुक वाटलं की माझ्या मुलगीची कुठेतरी कुठेतरी कदर होते. डोळ्यातनं पाणी काढायचं. थोडी भीती वाटते मला. आणि पाटील मॅडमनी इंग्लिश म्हणजे इतकं साधेपणाने ते इंग्लिश होतं की ते इंग्लिश आणि ग्रामर मेन म्हणजे मला इंग्लिशच्या त्या प्रश्न उत्तरांपेक्षा ग्रामरमुळे मी इंग्लिशमध्ये पास झालेले. इतकं छान त्यांनी मला ते दहावीला ग्रामर, म्हणजे मी दहावीला दुसरीकडे होते शिकायला, पण त्यांच्या पद्धतीनुसार मी पुढे गेले आणि दहावीत इंग्लिशमध्ये पास झाले. <laughs> आणखी ना आई वडिलांशिवाय घराला कसं घरपण नसतं, तसं शिक्षकांशिवाय व ज्ञानाशिवाय आयुष्याला काहीच अर्थ नाही. आता मात्र दोन आम्ही भांडलो कळते, कारण चिडवणारी, एखाद्या न बदलणारी सारिकासारखी कधीच न बदलणारी, कारण मैत्री शकतो तिच्या सहवासात आपण मन हलके होते. त्यात मैत्रिणी असाव्या आहे किंवा शिक्षकांविषयी सुद्धा. आज हे दिवस बघायला हवे होते मला खूप. आणि करते की किंवा माझा मार्ग खरा तुटो ना अखंड जरा, हीच मागणी करा. मला जेवढा
या ठिकाणी एक स्नेह मेळावा आयोजित केला. खूपच त्यांच्या हातामध्ये एखादी जर चांगली असं नेहमी वाटतं. तो काही आपल्या नशिबी नाही, कारण टुगेदरला मी असतो अनाऊन्स.
पण त्या आपले विद्यार्थी मुली असल्यामुळं निर्माण व्हायची आणि त्यामुळे ही मिळायचे नाही, म्हणून मी कुणी बोलवलं गावात त्यातल्या त्यात आनंदाची बाब, तुम्ही आम्हाला बोलवलं. एकही विद्यार्थी असं शकलो नाही. मध्ये आहे अजून. कोणत्याही कारणासाठी कामासाठी एकत्र येऊ काही मी सांगणार नाही, कारण मला शिव्या देणारी ही तर अजून ही बाजू समान रूपाने सांभाळू शकतो. आजचा हा त्याच्यामध्ये एक साक्षीदार मी बोल मी तुम्हाला आयुष्यात ज्या एक गोष्ट मी तुम्हाला शिक्षक आदरणीय पोस्ट ग्रॅज्युएट होते, असकलितपणे शिकू भाग्य आम्हाला मिळालं. आमचा तर ते कालाक्रमानं बातमी वाचली म्हणून आदरणीय एक जिव्हाळा होता मनामध्ये तिथं RS Patil आणि मी त्यांच्या त्यांच्या हातामध्ये पेढे दिले. सर्व्हिसला लागलो झाला आणि तो कालावधी फार जवळच आहे. मी पेढे द्यायला तुम्हाला आलोय. सर्व शिक्षक होती त्या गोष्टीला.
सर म्हणलं माझं नाव होता, बरोबर आहे का? आणि तुम्ही तीन विद्यार्थी आणि दाभोळे सरांच्यामुळे तुम्हाला BA ला नंतर सांगू शकतो राहिलो. कदाचित मी एक तुम्हाला जाता जाता मी तुम्हाला आयुष्यात कशा श्रमानं
सन 1999-2000 बॅचच्या गेट टुगेदर म्हणजे विद्यार्थी स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या आत्मशक्ती शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय माई, त्याचबरोबर आत्मशक्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आमचे मार्गदर्शक डॉक्टर अभिराज पाटील, त्याचबरोबर आपल्या सरांची पहिली ओळख सांगतो मी, आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक CS Patil sir, आत्मशक्ती शिक्षण संस्थेचे सचिव, इस्लामपूर उत्पन्न बाजार समितीचे संचालक, त्याचबरोबर AD निपाणीचे ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर आमचे कायम आमच्या पाठीशी थाप मारून मोडला नाही कणा पण पाठीवर हात म्हणून पुढे जा म्हणा असे आमचे भांबुरे सर, त्याचबरोबर SD Patil madam या आमच्या माजी मुख्याध्यापिका, त्याचबरोबर Deshpande madam, Bodre madam, Kamble sir आणि आमच्या आता सहकारी मॅडम असलेल्या जाधव मॅडम आणि पाटील मॅडम, त्याचबरोबर या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या 99-2000 बॅचच्या सर्व माझ्या आवडीच्या विद्यार्थिनी विद्यार्थिनींनो, की आज हा स्नेह मेळावा सादर होत असताना आम्हाला प्रथमतः काकांची आठवण येते. काकांच्या प्रतिमेस मी प्रथमतः अभिवादन करतो आणि त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र तुम्हाला शिकवणारे SR Patil sir, म्हणजे सायकलीवर आम्ही येत होतो दोघं, तुम्हाला माहिती असेल, आणि त्याचबरोबर SB Patil sir आणि कारंडे सर यांच्या पण अभिवादन करतो आणि माझं मनोगत व्यक्त करतो.
पूर्वीची शाळा ही कन्या विद्यालय पेठ होती. फक्त मुलींच्या शिक्षणामध्ये तिथं आपण होती. कन्या विद्यालय पेठ या नावामध्ये सगळं दडलेलं आहे. कष्ट करून हनुमंतराव पाटील काका यांनी शाळा सुरू केली. न्याय दिला कैलासवासी वसंतराव दादा पाटील. वी म्हणजे विद्येच्या प्रांगणात प्रवेश केला आमच्या CH Patil सरांनी. त्याचबरोबर द्याल कसे महत्व शिक्षकांना सांगितलं आमच्या बांबुरे सरांनी आणि लयबद्ध काम चालू केलं सर्व शिक्षकांनी आणि यश पदरी पडत आहे हे सर्व शिक्षकांचं आहे. आणि पेरलेलं बीज आता वटवृक्ष होऊ लागले अशी ठळक वैशिष्ट्य आहे आमच्या कन्या विद्यालय पेठची. या निमित्तानं बोलत असताना आम्हाला खूप आनंद होतो की तुम्ही बऱ्याच वर्षानं, जवळजवळ एक 25 वर्षानं आम्हाला समोर आला. समोर आल्यानंतर प्रथम सारिकाच आम्हाला ओळखली. यानंतर कुठलीही विद्यार्थिनीचं नाव आम्हाला ओळखलं नाही. त्यात आमची सुद्धा थोडीशी आहे की आम्ही त्या क्षेत्रात सारखी नावं, विद्यार्थी, कॅटलॉग, नावं ती आमच्या हाताकडून जात असतात आणि त्यामुळं ती नावं आमच्यामध्ये राहिलेली नाही. आम्हाला आत्मविश्वास हा तुम्हाला आम्ही दिला होता. या आत्मविश्वासावर किंवा ज्ञानाची जी शिदोरी दिली होती त्या ज्ञानाच्या शिदोरीवर आम्ही ऐकला आता की ज्ञानाची जी शिदोरी आम्ही सगळ्यांनी दिली होती त्या ज्ञानाच्या शिदोरीवर आपण सर्व इथं आलात याचा आम्हाला सार्थ अभिमान. आणि आपलं कुटुंब आपण चांगल्या प्रकारे आता आम्ही बघितलं की ओळख करून देत असताना आपण आपली वैयक्तिक माहिती सांगितली की आम्हाला असा अभिमान वाटला की आता इथून पुढे म्हातारपणी जर झालो तर डॉक्टर आहेच आणि कोर्टात जरी खेळायला लागलो तर वकील आहे, याचा आम्हाला सारखा अभिमान वाटला. आणि असेच विद्यार्थ्यांनी म्हणजे असेच आपले संस्कार आहेत हे आपल्या कुटुंबावर आपण करावं आणि आपल्या कुटुंबाची जास्तीत जास्त प्रगती आहे ती प्रगती करावी. 99-2000 बॅच याचा हे असल्या कारणानं मी त्यावर निकाल काढला. सर मग परवाशी बसलो, सर होते निकाल काढला आणि निकाल काढल्यानंतर त्या विद्यार्थ्यांची सगळी नावं वाचली. नावं वाचली पण फक्त सारिका सुरेश देसाई, सारिका सुरेश पाटील, हा एवढंच नाव माझ्या फक्त लक्षात आलं. दुसरी कोणत्याही विद्यार्थ्याची म्हणजे चेहरेओळख ही आम्हाला काय आठवली नाही. आणि मग जसं जसं पुढे नाव सांगेल तसं आम्हाला आठवलं. बाळांनो, त्यावेळेचा आपला शाळेचा निकाल आहे हा निकाल 31% होता. जरी शाळेचा निकाल हा 31% असला तरी इतर शाळेचा निकाल हा 10%, 15%, 12% लागत होता. आणि त्या मानानं आपल्या शाळेचा निकाल हा त्यापासून आजपर्यंत केंद्रात हा प्रथम क्रमांक असतोच. म्हणजे शाळेच्या निकालाचा यावर्षी सुद्धा आपल्या शाळेचा निकाल हा 100% लागले. त्या वर्षी आपणाला रुपाली आत्माराम बोधे हिनं 62% मार्क पाडून ती प्रथम क्रमांक आलेली होती. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही जे ज्ञानाची शिदोरी दिलेलं आहे, या ज्ञानाच्या शिदोरी हे आमचे विद्यार्थी आहेत, हे आमच्या विद्यार्थी आमच्या समोर येऊन आम्हाला हे खूप भरभरून येतं, खूप आनंद होतो. ही कुठलीही पदवी न घेता किंवा आम्हाला फार असं आनंद व्यक्त होतो आणि हे विद्यार्थी आमचे काहीतरी चांगले करत आहेत, त्यांच्या कुटुंबाचं चांगले करत आहे असं आम्हाला जाणवतं आणि भासतं. आणि अजून बरेच वक्ते बोलणार आहे. मी एवढं बोलून काय चुकलं असेल तर माफ करावं आणि थांबतो.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.